नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहे समजा कॉन्टॅक्ट म्हणजे आपला मोबाईल नंबर आणि रोप कुठून आणले ते पण माहिती देणार आहे. तर हर एक व्हिडिओमध्ये मित्रांनो मी टाकत राहतो की कॉन्टॅक्ट नंबर आणि गाव आणि ठिकाण सारंच टाकत असतो. आणि काही काही जणांची कमेंट मला आतापर्यंत पण येते, कारण की काही काही व्हिडिओमध्ये आपले नाही आहेत, काही काही व्हिडिओमध्ये आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला परत एकदा सांगतो, तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9284124547. हा माझा मोबाईल नंबर आहे आणि माझं गाव आहे टुनकी आणि माझा तालुका आहे संग्रामपूर आणि जिल्हा आहे बुलढाणा. तर आपण लागलं तर परत एकदा सांगतो, कॉन्टॅक्ट नंबर 9284124547 हा नंबर आहे. लागल्यास आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.